राज्यभरात अवकाळीचा तडाखा बसलाय. द्राक्ष बागांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समोर येते.
नाशिक जिल्ह्यातील वडनेर भैरव या ठिकाणी आपण आज आलो आहे. काल सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास ढगफुटीचा असा पाऊस झाला. आपण मागे चित्रात बघू शकतो. याच ठिकाणी जो आपण काल व्हिडिओ सकाळी टाकला होता, त्या द्राक्षबाग ही या द्राक्षबागातून मोठ्या प्रमाणावर 3 ते 4 फूट पाणी हे जे या ठिकाणाहून वाहत गेलं आणि पूर्ण जमीन सुद्धा वाहून गेलेली चित्र या ठिकाणी निर्माण झाले. तर या ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. कधी पाऊस झाला आणि किती नुकसान झालं तुमचं?
काल साधारणतः 5 वाजेपासून पाऊस चालू झाला. 5 म्हणजे 5 ते 7, 2 ते 2.5 घंटे पाऊस चालला. आणि विषय असा महत्त्वाचा आहे की आता ह्या बागांची म्हणजे सर्व बागांची 1.5 महिन्यापूर्वी खरड छाटणी झाली, काडी विरळणी झाली, सबकेन झाली, सर्व बागांना शेणखतं टाकले गेले, रासायनिक खतं टाकले गेले, स्प्रे मारले गेले. त्याची मोलमजुरी म्हणजे साधारणतः आत्तापर्यंत प्रत्येक द्राक्ष बागायतदारांचे म्हणजे द्राक्ष शेतकऱ्यांचे साधारणतः 50 ते 60 हजार रुपये एकरीनी खर्च झालेला आहे. आणि असं
काय मागणी कराल तुम्ही शासनाकडे? काय मागणी कराल?
तर शासनाकडे मागणी करून शासन काय देणार आहे? साधारणतः जर दरवर्षी जर बघितलं तर लाख ते 1.5 लाख रुपये एकराला खर्च येतो. शेणखत, स्प्रिंग, पावडरी, मजुरी बिजुरी तर शासन देऊन देऊन किती देणार आहे?
हे नुकसान किती झालं तुमचं बागेचं?
आज रोजी जर तर प्रत्येक द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याची 50 ते 60 हजार रुपये एकरप्रमाणे नुकसान झाले, झालेला खर्च आतापर्यंतचा.
नुकसान झालं. एकंदरीतच नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर नुकसान हे जास्त प्रमाणावर असून तातडीने पंचनामे करण्याची मागणी नाशिक जिल्ह्यातील शेतकरी करत आहे. त्यामुळे आता मायबाप सरकारने यांच्याकडे तातडीने मदत करून पंचनामे करून यांना मदत देण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते. जय महाराष्ट्रसाठी संतोष खतरा, चांदवड, वडनेर भैरव, नाशिक.